इंडियामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये एक पॉईंट कमी पडतोय, तो म्हणजे काय की बिझनेसमॅन घडायचं आहे, बट लिडरशिप कुठेतरी कमी पडते.
अगदी.
मग त्या विद्यार्थ्यामधील ती जी काही आपण म्हणतो की त्याला अँटरप्रिनरशिप जी त्याची जी स्किल एन्हान्समेंट आहे की बिझनेसमध्ये जो लिडरशिप आहे, जी टीम मॅनेजमेंट आहे, जी टीम हँडलिंग आहे, नाही तर मग फक्त हायरिंगच फायरिंगच. सो या सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही कशा पद्धतीने काम करतात?
तर आजचं तुम्हाला पूर्ण जगाचा जर सिनेरिओ पाहिला, करंटली अंबानींचं लग्न जर पाहिलं, तर इतक्या लोकांना, श्रीमंत लोकांना इन्व्हाइट केलेलं गेलं होतं आणि it was a business strategy actually.
हम्म, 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 हम्म. Exactly.
Right. तसे इंडियामध्ये बिझनेस हे खूप कमी लोक करतात आणि हा बिझनेस हा ॲक्च्युली मेजॉरिटी लोकांचा असला पाहिजे बिझनेस. आणि जेव्हा पण मी MBA MCAचे लोक, विद्यार्थी ॲडमिशन घेतात, त्यावेळेस इंडक्शन प्रोग्रामला मी नेहमी सांगते की तुम्ही प्लेसमेंट मागण्याच्या आधी प्लेसमेंट देणारे बना, तुम्ही जॉब लोकांसाठी क्रिएट करा. आणि याच्यातही खूप फरक पडतो. तुम्हाला मिळणारं जर पॅकेज आणि बिझनेसमध्ये मिळणारा जो पैसा, याच्यामध्ये खूप तफावत आहे. बिझनेसमध्ये अनलिमिटेड स्कोप आहे तुमच्या मनी अर्निंगवरती. तर मुलांनी, स्टुडंटला नेहमी मी विनंती करते की प्लेसमेंट ठीक आहे मागा, काही काहींना असतं की मला जॉबच करायचं आहे, पण तुम्ही अंतरप्रिनरशिपकडे वळा, स्वतःचा बिझनेस स्टार्ट करा. याच्यासाठी मला स्टुडंटचं मेन मोटिवेशन करत असते. आणि याच्यासाठी आम्ही कॉलेजमध्ये अंतरप्रिनर सेल किंवा स्टार्टअप सेल हे इनॉग्रेशन केलेलं आहे. त्याचं नाव Development sale आणि त्याचं नावही ठेवलं आम्ही स्वयं स्टार्ट, स्वतःला सुरू करा.
म्हणजे entrepreneurship development cell. Okay. क्या बात है.